नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बघा, पितृपक्ष सुरू झाला आहे आणि या पितृपक्षामध्ये आपल्याला वेगळ्या वेगळ्या सेवा करायच्या आहेत, कारण ही तिथी आपल्या पितरांना समर्पित आहे आणि आपल्या पितरांचे कृपा आशीर्वाद आपल्याला मिळावेत यासाठी आपल्याला या पंधरा दिवसामध्ये जेवढ्या जमतील तेवढ्या सेवा उपाय करायचे आहेत. तर त्यातील एक अत्यंत प्रभावी सेवा ती म्हणजे श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण. हेच मी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की या ग्रंथाचं पारायण कसं करायचं, कुणी करायचं आणि कुठल्या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. हा दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे, संक्षिप्त श्रीमद भागवत. एकदम छोटा ग्रंथ आहे, फार काही मोठा नाही आहे. तर ही पोथी आपल्याला कुठल्याही स्वामी समर्थ केंद्रामध्ये जवळच्या मिळून जाईल. तर हा ग्रंथ आपल्याला कसा वाचायचा आहे याबद्दलचीच माहिती मी सांगणार आहे. तर हा ग्रंथ का वाचावा? बघा, आपल्याला प्रखरातील प्रखर पितृदोष असेल तर त्याचं निवारण या ग्रंथाने होत असतं. जर असा आपल्याला पितृदोष असेल किंवा नसेल, प्रत्येकाने हा श्रीमद भागवत ग्रंथ वाचावा. आपल्या या पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये जेवढ्या वेळेला आपल्याला शक्य होईल तेवढ्या वेळेला हा ग्रंथ आपण वाचायचा आहे, कारण याच्याने आपला पितृदोष नष्ट होण्यास मदत होत असते. खूप जेव्हा आपल्या पत्रिकेमध्ये पितृदोष असतो तेव्हा आपल्याला खूप मोठ्या मोठ्या विधी करायला सांगितल्या जातात आणि प्रत्येकालाच या विधी करणं शक्य होईल असं नाही, यासाठी वेळ आणि पैसे दोन्ही लागतात. तर हा ग्रंथ अतिशय छोटा आहे आणि मराठीमध्ये आहे, त्याच्यामुळे अगदी आपल्या मराठी भाषेमध्ये आहे आणि तो सहज समजेल असा आहे. तर हा ग्रंथ हा आपण प्रत्येकाने एकदा तरी वाचावा. आता पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये जर आपल्याला दररोज शक्य नाही झालं तरी आपल्या पितरांची ज्या दिवशी तिथी आहे त्या दिवशी आपल्याला हा ग्रंथ आवर्जून वाचायचा आहे. याच्यासाठी दोन तास लागतात, पण हा वेळ आपल्याला द्यायचा आहे. कारण बघा, आपण इतर देवतांची सेवा नाही केली तरी चालेल, पण आपल्याला या पितृपंधरवड्यामध्ये आपल्या पितरांच्या स्मरणार्थ आपल्याला जेवढ्या सेवा करता ये आपल्याला जेवढ्या सेवा करणं शक्य होईल तेवढ्या आपल्याला सेवा करायच्या आहेत. कारण जेव्हा पितरांचे आशीर्वाद आपल्यावर असतात तेव्हाच आपण इतर सेवेंचं केलेलं फळ हे आपल्याला मिळतं. त्याच्यामुळे आपण एक तरी पारायण या पितृपक्षामध्ये आपल्याला करायचं आहे. तर श्रीमद भागवत ग्रंथ कसा वाचायचा, तर बघा, आपण हा ग्रंथ अगदी सकाळपासून रात्रीपर्यंत कधीही वाचू शकतो. आता ज्या दिवशी आपल्या पितरांची तिथी आहे त्या दिवशी आपण सकाळी स्वयंपाक करतो, त्या गडबडीमध्ये असतो, तर आपल्याला त्या दिवशी सकाळी जरी नाही जमलं तरी तुम्ही दिवसभरामध्ये दुपारी किंवा संध्याकाळी हा ग्रंथ वाचू शकता. स्त्री पुरुष दोघेही वाचू शकतात. हा ग्रंथ स्त्रियांनी पण आवर्जून वाचावा. ज्या दिवशी तुम्हाला या पंधरा दिवसामध्ये शक्य होईल त्या दिवशी स्त्रियांनी हा ग्रंथ आवर्जून वाचा, कारण आपल्या स्त्रियांना माहेर आणि सासर या दोन्हीकडचा पितृदोष लागत असतो. तर या दोषाचं जर निवारण करायचं असेल तर आपण हा ग्रंथ एकदा तरी नक्कीच वाचा. अगदी साध्या भाषेमध्ये आहे, खूप संस्कृत नाही आहे, तर मराठी ग्रंथ आहे हा. बघा, जेव्हा भगवद्गीता वाचणं आपल्याला शक्य नाही आहे, आपण भगवद्गीता पूर्ण नाही वाचू शकत, कारण त्यासाठी खूप वेळ लागतो. तर भगवद्गीता हा मोठा ग्रंथ आहे, तर गुरुमाऊलींनी हा छोटासा ग्रंथ मराठी आपल्याला उपलब्ध करून दिला आहे आणि याच्यासाठी वेळही काही फार लागत नाही. तर हा ग्रंथ आपण नक्कीच वाचायचा आहे. तर हा ग्रंथ वाचताना काही छोट्या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. ज्या पण दिवशी आपण हा ग्रंथ वाचणार त्या दिवशी आपल्याला मांसाहार करायचा नाही आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आणि जर तुम्हाला खूप जास्त पितृदोष असेल तर आपल्याला त्याच दिवशी संकल्प करायचा आहे. हातामध्ये एक चमचा पाणी घ्यायचं, हळद कुंकू अक्षदा घ्यायच्या, एक फूल घ्यायचं आणि संकल्प करायचा की तुम्ही कुठल्या त्रासासाठी हा ग्रंथ वाचताय. जर समजा आता तुम्हाला पितृदोष आहे तर तुम्ही असं म्हणायचं आहे की माझ्या पत्रिकेतील किंवा पितृदोष आहे तो नष्ट व्हावा. जर आपल्याला पितृदोष असेल किंवा नसेल तरी आपण ह्या ग्रंथाचं पठण करायचं आहे. आता आपल्या आपण संकल्पयुक्तसुद्धा करू शकता. अगदी एक एक दिवसासाठी पण तुम्ही संकल्पयुक्त या ग्रंथाचं पठण करू शकता. कुठलीही सेवा करताना आधी स्वामी स्तवन वाचत असतो तर आपल्याला स्वामी स्तवन वाचायचं आहे, हा ग्रंथ वाचायचा आहे. आता या ग्रंथामध्ये आपल्याला दिलेलं आहे की आपण हा अध्याय सुरू करण्याआधी कुठल्या कुठल्या बाकीच्या गोष्टींचं पण आपल्याला पठण करायचं आहे. हा ती चौदा अध्यायाची पोथी आहे की एक माळ आपल्याला स्वामींचा जप करायचा आहे, नंतर अथर्वशीर्ष म्हणायचं आहे, पुरुष पुरुष सूक्त म्हणायचं आहे, स्त्री सूक्त म्हणायचं आहे आणि चोवीस वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. हे म्हणून मग आपल्याला पहिल्या अध्यायाला सुरुवात करायची आहे. या सगळ्या सेवा या ग्रंथामध्ये दिलेल्या आहेत की वाचण्याआधी आपल्याला कुठ काय काय वाचायचं आहे आणि अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये आहे, खूप काही अवघड नाही आहे. मराठीमध्ये हा ग्रंथ आहे, तर हा प्रत्येकाने एकदा तरी वाचला पाहिजे पितृपंधरवड्याच्या या पंधरा दिवसामध्ये. बघा, इतर सेवा आपल्याला नाही जमल्या तरी आपण ही सेवा चुकवायची नाही आहे. आता आपण पितरांच्या इतर सेवा या दक्षिणेकडे तोंड करून करतो, पण आपण हा श्रीमद भागवत ग्रंथ आपल्या देवासमोर बसूनच करणार आहोत. जरी आपण आपल्या पितरांच्या स्मरणार्थ हा ग्रंथ वाचत असू तरी आपण हा देवासमोर बसूनच वाचायचा आहे. देवाला दिवा लावून घ्यायचा आहे. आपण देवपूजा करताना किंवा इतर देवांचे मंत्र साधना करताना जे आसन घेतो तेच आपल्याला देवांचं आसन घ्यायचं आहे. दे देवापुढे तेलाचा किंवा तुपाचा तुम्ही दिवा लावून घ्यायचा आहे. एकाच बैठकीमध्ये तुम्ही हा पूर्ण ग्रंथ वाचायचा आहे. तर हा ग्रंथ अगदी पहाटेपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही कधी वाचू शकता, तर तुमच्या वेळेप्रमाणे सोयीप्रमाणे तुम्ही हा ग्रंथ वाचा. पण आपल्या पितरांची तिथी ज्या दिवशी आहे त्या दिवशी आपल्याला हा ग्रंथ आवर्जून वाचायचा आहे, कारण या दिवशी स्वयंपाक या गोष्टी असतात. तरी पण आपण संध्याकाळी हा ग्रंथ नक्कीच वाचा, कारण याच्याने आपला प्रखरातील प्रखर पितृदोष नष्ट होण्यास मदत होते. ही सेवा आपण आपल्या पितरांसाठी करतोय, पण आपले आई वडील हयात असतील किंवा आपले सासू सासरे जरी हयात असतील तरी आपण हा ग्रंथ वाचू शकतो, कारण आपण आपल्या पितरांच्या स्मरणार्थ वाचत असलो तरी पण आपण ही सेवा प्रत्येकजण करू शकतो. अगदी आपल्या श्राद्ध तिथीला आपण पती पत्नी दोघे पण एक जण सकाळी एक जण संध्याकाळी अशा पद्धती पण पद्धतीने पण आपण वाचू शकतो, कारण या ग्रंथाने प्रखरातील प्रखर पितृदोष नष्ट होतो. तर या ग्रंथाचं आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढ्या वेळा पठण करायचं आहे. आपल्या पितरांची ज्या दिवशी श्राद्ध तिथी आहे त्या दिवशी तरी आपण या ग्रंथाचं आवर्जून पठण करा.
तर फार वेळ लागणार नाही आहे आणि नियम पण अगदी साधे सोपे आहेत. फक्त मांसाहार करू नये, ब्रह्मचर्याचं पालन करावं आणि ज्या दिवशी तुम्ही हा ग्रंथ वाचताय त्या दिवशी परान्न घ्यायचं नाही आहे. मग आपल्याला देवासमोर बसून अगदी शांत मनाने हा ग्रंथ वाचायचा आहे. आणि बघा, यासाठी कुठलेही फार काही नियम नाही आहेत, फक्त ही पोथी तुमच्याकडं असली पाहिजे. आता हा ग्रंथ तुम्हाला आपल्या जवळच्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये अगदी सहज उपलब्ध होईल. तर बघा, याची फक्त चौसष्ट रुपये किंमत आहे. तर एवढ्या कमी शुल्कामध्ये तुम्हाला हा ग्रंथ उपलब्ध होईल. आणि हा ग्रंथ आपल्याला फक्त पितृपक्षामध्येच नाही तर आपल्याला वर्षभर हा ग्रंथ एकादशीला वाचायचा असतो. त्याच्यामुळे हा एक ग्रंथ हा तुमच्याकडे असलाच पाहिजे, कारण आपल्याला भगवद्गीता वाचणं शक्य नाही आहे. भगवद्गीता वाचण्यासाठी खूप वेळ लागतो, मोठा ग्रंथ आहे, तर ते तर आपण वाचणं आपल्याला शक्य नाही आहे. जर तुम्हाला ते वाच वाचणं शक्य झालं तर आवर्जून तोही ग्रंथ तुम्ही वाचा. पण आपल्याला असा हा संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं आपल्या पितृपक्षाच्या या पंधरा दिवसाच्या काळामध्ये एकदा तरी पठण हे करायचं आहे, कारण ही खूप प्रभावी सेवा आहे. मी आशा करते प्रत्येकजण ही सेवा नक्कीच करेल. तर ही छोटीशी माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.